मित्रांनो, 25 एप्रिल 1947 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांना एक महत्त्वपूर्ण विषयाचे पत्र पाठविले. 25 एप्रिल 1948 रोजी लखनौ येथे शेड्युल्ड कास्ट फेडरेशनचे पाचवे अधिवेशन संपन्न झाले. या अधिवेशनात आपल्या भाषणात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले की, राजकीय शक्ती ही सर्व प्रकारच्या सामाजिक प्रगतीची गुरुकिल्ली आहे आणि अनुसूचित जातीचे लोक या राजकीय शक्तीवर अधिकार सांगून त्यांच्यासाठी मुक्ती मिळवू शकतात. पुढे बाबासाहेब म्हणाले की, मी दगडासारखा कठोर असल्यामुळे मला पाण्यात विरघळण्याची भीती वाटत नाही आणि म्हणूनच मी काँग्रेसच्या सरकारमध्ये रुजू झाल्यावरही माझी धोरणे सोडत नाही. मित्रांनो, 26 एप्रिल 1929 रोजी 43 गिरण्यांमधील जवळपास 75,000 कामगारांनी संप पुकारला. 26 एप्रिल 1937 रोजी नागपूर येथे अस्पृश्य महिला सुधारक मंडळ स्थापन करण्यात आले. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास कृपया व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये शेअर करा, तुमच्या चांगल्या चांगल्या कमेंट्स मला पाठवा आणि पहिल्यांदाच या चॅनलला भेट दिली असल्यास कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून त्याला ऑलवर सेट करून ठेवा, म्हणजे मी अपलोड केलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आणि तोपर्यंत जय भीम, जय भारत.